नमस्कार, मी नीता, नीता's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लग्नाच्या पंक्तीतली मिरचीची भाजी कशी करतात ते दाखवणार आहे. बऱ्याचदा मिरचीची भाजी म्हटली की ती तिखट असते, पण ही मिरचीची भाजी मस्त अशी चटपटीत आंबट गोड लागते. महत्त्वाचं म्हणजे या भाजीला जास्त साहित्य लागत नाही आणि खूपच कमी वेळात झटपट होते. इथे मी अर्धा किलो मिरचीची भाजी करून दाखवलेली आहे, जी 20 ते 25 माणसांसाठी अगदी सहज पुरेल. तर चला रेसिपीला आता सुरुवात करूया. तर या भाजीसाठी इथे मी अर्धा किलो मोठ्या आकाराच्या पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे भाजी आपली जास्त तिखट होत नाही. जर तुम्हाला इथे तिखट मिरच्या वापरायच्या असल्या तर तुम्ही इथे तिखट मिरच्या सुद्धा घेऊ शकता. तर सर्वात आधी या मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एका मिरचीचे 2 भाग करून त्याला अशा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही मिरची पाहिजे तशी कट करू शकता. तर या भाजीच्या फोडणीसाठी इथे मी 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे तेल चांगलं कडकडीत तापलं की नंतर याच्यामध्ये 1 चमचाभर राई टाकायची आहे आणि राई चांगली तडतडल्यानंतर याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं टाकायचा आहे. आता जिरं चांगलं फुलल्यानंतर लगेच पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि त्याच्यावर लगेच कांदाही टाकायचा आहे. तर इथे मी 4 मीडियम साईजचे कांदे लांब चिरून याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर हा कांदा आपल्याला जास्त शिजवायचा नाही, फक्त मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. तर इथे माझा कढीपत्ता टाकायचा राहून गेला, पण तुम्ही इथे जिरा आणि हिंग टाकल्यानंतर याच्यावर लगेच कढीपत्ता टाकायचा आहे. तर आता हा कांदा थोडा मऊ झाला की लगेच याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. तर ही आलं लसूणची पेस्ट तिचा कच्चेपणा जाईपर्यंत या कांद्यामध्ये चांगली परतवायची आहे. तर ही आलं लसूणची पेस्ट या कांद्यामध्ये चांगली परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. तर इथे मी जवळजवळ अर्धा चमचा याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. या भाजीमध्ये दुसरे कुठलेही मसाले टाकण्याची गरज लागत नाही, कारण ही भाजी हळदीवरच खूप छान लागते. तर ही हळद या कांद्याच्या फोडणीमध्ये चांगली एकजीव होईपर्यंत परतवायची आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये सगळी मिरची टाकायची आहे. तर आता ही मिरची या कांद्याच्या फोडणीमध्ये चांगली एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर ही मिरची या फोडणीमध्ये चांगली परतवल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचाभर मीठ टाकायचं आहे. तर आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी चांगली परतवायची आहे आणि नंतर याच्यावर एक झाकण द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम टू लो करून ही भाजी 10 ते 15 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. तर बघा 10 ते 15 मिनिटांमध्येच ही मिरची चांगली मऊ पडलेली आहे. तर बघा मिरची शिजवताना कांदाही शिजला जातो, त्यामुळे फोडणीमध्ये कांदा थोडा कमी शिजवायचा आहे. आणि बऱ्याच जणांना मिरचीची भाजी खाताना कांद्याचा मसाला जास्त आवडतो आणि कांदा जर जास्त शिजवला तर त्याचं प्रमाण थोडं कमी होतं. तर आता ही मिरची चांगली आंबटगोड आणि चटपटीत होण्यासाठी याच्यावर थोडासा लिंब पिळायचा आहे आणि थोडासा गूळ टाकायचा आहे. लिंब पिळण्याचं कारण म्हणजे लिंबामुळे तिखटपणा कमी होतो आणि साखरेमुळे आंबटपणा बॅलन्स होतो आणि या दोन्ही गोष्टी टाकल्यामुळे ही मिरचीची भाजी जरा चटपटीत लागते. ही भाजी तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही इथे गूळ स्किप करू शकता.
तर ही भाजी आणखीन टेस्टी होण्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आणि 2 वाट्या खोबऱ्याचं किस टाकलेलं आहे. आता खोबऱ्याचं किस आणि शेंगदाण्याचं कूट जर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही इथे त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण मिरचीमध्ये ओलं खोबरं जेवढं जास्त असेल तेवढीच ती मिरची एकदम टेस्टी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना मिरची खाण्यापेक्षा त्यातला मसाला जास्त खायला आवडतो. पण तरीसुद्धा तुम्हाला इथे खोबऱ्याचा किंवा शेंगदाण्याचा कुटाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तो तुम्ही इथे कमी करू शकता. तर अशा प्रकारे ही भाजी आपली रेडी झालेली आहे. आता ही भाजी थंड केल्यानंतरच ती खायची आहे, कारण गरमागरम जर ही भाजी तुम्ही खायला गेला तर ही भाजी गरम थोडी तिखट लागते, म्हणून मिरचीची भाजी खाताना ती थोडी थंड करूनच खायची. तर ही भाजी 20 ते 25 माणसांसाठी सहज पुरते, कारण मिरचीची भाजी ही थोडीच खाल्ली जाते. तर तुम्हाला ही मिरचीची चटपटीत भाजी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.